सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबा डोंगर नगर प्रदक्षिणेची भक्तिमय वातावरणात सांगता, 2 लाखांच्या वर भाविकांची हजेरी. ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात सायंकाळी जोतिबा डोंगर येथे नगर प्रदक्षिणा दिंडी सोहळ्याची सांगता झाली. वीणा, टाळ, मृदुंग, ढोल तसेच भजन कीर्तनाच्या तालात प्रदक्षिणेसाठी 2 लाखाच्या वर भाविकांनी हजेरी लावली होती. जोतिबा डोंगराच्या यंदाच्या नगरदिंडीला भाविकांची लक्षणीय गर्दी झाली. रविवारपासून नगर प्रदक्षिणेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातून भाविक दाखल झाले होते. सहज सेवा ट्रस्टच्या वतीनं खिचडी वाटप केली. नंदीवन, आंबावन, नागझरी, व्याघजाई तीर्थ तसेच अष्टतीर्थांचे दर्शन घेऊन दिंडी मुरगुळा येथे आली. कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलाश कोडक यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्त तैनात होता. मुरगुळात झिम्मा फुगडीने रंगत आणली. काहींनी भजनाचे सूर व ज्योतिबाची भक्तिगीते गायली. येथे सामाजिक संस्था व भाविक पुजारी यांच्या वतीनं चहा, केळी, साबुदाणा, राजगिरा लाडूचं वाटप केलं. दिंडी पुन्हा दानेवाडी मार्गे सारकाळ येथे आल्यावर बनकर, धडेल, गेंडे, चिरमिरे भावकीच्या वतीनं चहा वाटप केला. गिरोली तालुका पन्हाळा येथील श्री निनाई मंदिरात विविध धार्मिक विधी व आरती झाली. येथेच एका दगडावर सातार्डेकर शिवारामध्ये 12 ज्योतिर्लिंगाच्या प्रतिकृती कोरल्या आहेत. तेथे भाविकांनी दर्शन घेतलं. पुन्हा गायमुख येथे आली. गजानन काशीद यांनी यंदा 32व्या वर्षीही परंपरागत चहाचे वाटप केलं. दिवसभर उन्हाचा तडाखा होता. ज्योतिबा मंदिरामार्गे पुन्हा श्री मूळमाया यमाई मंदिरात सायंकाळी 6:30 वाजता नगर दिंडी आली. भाविकांना सुंटवडा वाटपाने नगर प्रदक्षिणेची सांगता झाली. भाविकांनी पुजाऱ्यांच्या घरी उपवास सोडून परतीच्या मार्गावर लागले. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.